नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं नेतृत्व करा, पुणतांब्यातील शेतकऱ्यांचं राज ठाकरेंना साकडं. शेतकरी आंदोलनात हिंसा घडवणाऱ्यांची नावं आमच्याकडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आरोप. एकतीस ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफी करणार. शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा, रायगडावर शिवभक्तांची मांदियाळी. सांगलीत शेतकरी संपाचे आंदोलन जोरात, पण काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते कार्यकर्ते बिळात, ॲडव्होकेट अमित शिंदे यांचा आरोप. आणि सांगलीतील नूतन जिल्हाधिकारी कार्यालयाला शेतकरी संघटना व कार्यकर्त्यांनी ठोकले टाळे, पंधरा कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल.